सगळ्याला तुम्ही पण दिसता सगळ्याला तुमच्या गावाकडं.
बकेट नाही का ती करून आणायला?
हा.
दुसरी बकेट आहे का?
हे दीदी इथलं पुस जरा.
नमस्कार, मी साक्षी शिंदे आणि मी आपल्या एका यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज आहे पंधरा तारीख आणि आज आहे आपला इंडिपेंडन्स डे. तर सर्वप्रथम सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, मी पण सुंदर अशी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि फौजीसुद्धा गावाकडे गेलेले आहेत, मी इकडे बारामतीला आहे. त्यांना पण तिकडे ध्वजारोहणचा कार्यक्रम होता, तिकडे बोलवलं होतं. तर फौजी तिकडे गेलेले आहेत आणि आजचा दिवस सुरू झालेला आहे. तर मी पण सुंदर अशी तयार झालेली आहे आज. आणि आज आपला संध्याकाळी प्रोग्रामसुद्धा आहे, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांपर्यंत इन्व्हिटेशन पोहोचलं आहे. तर आपल्याला आत्ता सकाळचा भरपूर सारा टाईम आहे, आपली कामं वगैरे झालेली आहेत सगळी. आणि पिऊ पण आली आहे, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं, माझ्या मावशीची मुलगी आलेली आहे. परत यांची मावशी आलेली आहे, म्हणजेच माझ्या मावस सासूबाई पण आलेल्या आहेत इथं, मावस दीर आलेले आहेत, त्यांना पण मी तुम्हाला इंट्रोड्यूस.
ये बांगली.
हो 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 हो, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हो हो,
वा मेहंदी. नशीब.
शिकुडी म्हणजे शिकुडी शिकुडी शिकुडी, तुला घेतलं असतं उचलून. तर चला, आता मी हा ब्लॉग जास्त मोठा नाही करत आहे. या ब्लॉगमध्ये Jwellery पाहूया आणि मग इथून पुढे मी नवीन ब्लॉग स्टार्ट करेल. तो ब्लॉग आपला असेल बेबी शॉवरचा. तर त्याला पण सगळेजण खूप एक्सायटेड असणार आहेत हे मला माहीत आहे. लुक बघायला सगळे एक्सायटेड असणार आहेत, साडी ब्लाऊज म्हणजे सगळं काही रेडी आहे, पण त्याला सस्पेन्स ठेवा थोडासा. तर आत्ता मी फक्त तुम्हाला बेबी शॉवरची ज्वेलरी दाखवते, तीही आपल्याला एका इंस्टाग्रामच्या पेजकडून रिसीव्ह झालेली आहे. त्या पेजचं नाव आहे एम डी ज्वेलर्स. तर चला मी तुम्हाला दाखवते, जर आवडली तर. मला तर क्वालिटी स्वतः पर्सनली मी पाहिली आहे, खूप जास्त आवडली आहे, खूप छान आहे. जर तुम्हाला सुद्धा आवडली तर तुम्ही तिथून घेऊ शकता रिझनेबल प्राईसमध्ये आणि खूप व्यवस्थित येते. कुठे जरी त्याला असेल तुमची ऑर्डर द्यायची तरी सुद्धा ती एकदम त्याचं पॅकेजिंग वगैरे खूप सुंदर आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते आता बेबी शॉवरची ज्वेलरी. बाहेर काढून बघूया एक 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 ज्वेलरी. त्याचे स्क्रू दिले त्याच्यामध्ये सगळे तिने.
दीदी वाव बंद बाय.
वाव, दिसू दे एवढं काय. चिकू कधी नवरी व्हायची का तू? कधी नवरी व्हायची?
ए बाई गप की.
ही आहे कमरपट्टा.
भैया अगं तू माझी पॅन्ट वर खाली घेऊन ये.
लगेच मावशी इथं बसा, नाहीतर थांब हे परतच ठेवायला एकदा दाखवून थांबा की नाही नंतरच ठेवू.
काय करायचं?
त्याचा फोटो एक काढू सगळ्या सुट्ट सुट्ट. हे आहे
गळ्यातलं हार.
गळ्यातले मोठ्या
हम्म. चांगलंच केलं. हे काय कानाच्या हातातलं?
हातातलं बाजूबंद.
बाय.
वाव वाव,
हा म्हणजे बाबा
बाबा बाबा कुठे आहेत? थांब थांब, बाबा कुठे आहेत?
तुझे बाबा फोटो आहेत मोबाईल बाबा.
बाबा
ए बघ मम्मी काय बघते बघ. बाबा कुठे तुझे बाबा?
बाबा
बाबा कुठे? ते इसलं असं
नेकलेस
नकली.
पण मी म्हणते इथं हे नाही घालणार मी, इथं मी मोठा सेट घालणार आहे आणि खाली ते घालणार आहे. तुम्ही साडी नाही बघितली मावशी अजून?
कुठे साडी ती?
थांबा की दाखवते. हे कानातलं,
कानातलं सगळं बाई तिथंच आता निघलंय. काय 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 लय.
ही अंगठ्या,
हा.
हे दोन्ही हातांमधलं, ही बिंदिया.
हम्म.
ह्याने छान दिसत असेल ना.
हा.
पिऊ हे काय आहे? हे का? हा हे वे वेलांचं आहे पाठीमागं.
हम्म, हम्म, हम्म.
मी म्हटलं काय
हम्म.
तो म्हणलं
बाबा कोण आलं? भाऊजी आहेत का?
हा. हम्म. आत येऊ नको, चल बाहेर.
ही माझ्या हेअरस्टाईलच आहे पिवडी.
नुसती पळते, नुसती पळते, छोटं छोटं पळते. हम्म.
हे बघ, हे हेअरस्टाईलला पाठीमागं
हा, मग ह्याला मोकळेच केस चांगले दिसणार आहे.
असं पण बाळा. वाव
होय, ह्याला मोकळेच केस छान दिसणार आहे.
वाव, हा छान दिसतील. वाव,
छान बनवली ज्वेलरी बरं का पण. कुठे साडी कुठे रे तुझी?
साडी हे बघ इथं आपण कुठे ठेवली ग काय माहिती आत असेल.
ज्वेलरी नीटच ठेवली.
रात्री जीजूंनी ठेवलेली.
वरती वरती बाळा, वरती वरती. हो हो, हे बघ पिऊ, बघ ना पिवड्या. कशाला माझ्यासाठी अप्रूव्ह नाही काही जरी झालं तरी.
नाही, Baby Shower होत.
धर बाळा धर. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ ये, हे बघ हे बघ हे बघ.
ए, घाल ना हातात.
वाव वाव, बांगडी आहे ना बांगडी, धर धर, ये ये.
वाव. नाही घालायचं होईन का सूट बघू दे.
नाही का?
ठेव बरं ह्याच्यावर ज्वेलरी.
हा हे बघ.
हम्म, होती.
हा सेम मॅचिंग झाली का नाही?
मस्त वाटते. हे बघ, हे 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 मॅच म्हणजे म्हणजे मेन हे मॅच.
पिऊच्या साडी पिऊच्या चॉईसची आहे.
हा
थांबाई, तिला दाखव पिऊ. बघ बाळा बघ, गोंड्यात घेऊ दे बाई. हा हा,
स्टॉप स्टॉप करून घे. हा, खूप वेळ झाला हा व्हिडिओ.
मला हा मला काय माहिती, मी मी करते मी
नाही येत पण मला त्याच्यात करता येत नाही साडी.
मला पण येत नाही ती पुरी कुठं जाता येता करते ते बाय. मला नाही ती साडी पण.
ही मेहंदी कुठली लागली
निधीची वगैरे लागली असेल झोपेत
बाई?
असं.
ही साडी घेतली का?
हा हे बघ ही साडी.
अयो माऊची,
माऊची ए
माऊची आहे साडी माऊची. आता मी घालते माऊची साडी.
घे, हा घे घे घे, त्या दोघींचं घे.
माऊची साडी. अयो किती छान आहे माऊची साडी.
हे बघ हे बघ बाळा, निधी थांब
अयो अगं
चुकले ती.
थांब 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 थांब.
अयो किती छान आहे बघ की माऊ साडी. अयो हो, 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 माऊची साडी किती छान आहे. अयो किती
घे आता, धर.
तिला ओपन करता येतं.
हा ती ओपन करून बंद करते, ती दुसरं काहीच करत नाही. बघ हे बघ, आता बंद करा बंद करा बंद करा बंद करा, जोरात जोरात. हो.
थांब आता आपण सगळं हे करू. आणि हे फुलं पण घे. हे फुलं तिने कशाला दिले तेच समजत नाहीयेत.
हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल वगैरे केली आहे नॉर्मल तर ना.
हा.
हा पिवड्या, हे फुलं तिने कशासाठी दिले असतील ग?
ते फुलं वेगळी ते असेच दिले असतील तिने बनला लावायला वगैरे.
हाय ना, मग ह्याला बाहेर नकोच काढायला. काय ग बाई ग, लेक म्हणून पाहिजे असती हाय ना बाळा. हा कर कर कर.
लाव लाव.
तिला केस
मला गोंधळा.
तसा इथून घेते तिथून तू उलटा.
बाळ दादा आहे का दीदी आहे?
बाळे मी नसते सांगत.
बाबा
बाळे म्हण माऊ म्हण.
आज बघा, आज किती छान खेळायला लागली, झोप पूर्ण झाली तर.
कधडी.
अशीच रात्रीपर्यंत आपल्या बेबी शॉवरची सुंदर अशी ज्वेलरी मला खूप जास्त आवडली आहे आणि खरंच तुम्हाला पण घ्यायची असेल तर तुम्ही ते I D एकदा चेकआउट करा. त्यांचा नंबर वगैरे मी मेन्शन करेल स्क्रीनवरती, त्यांचा I D पण सांगेल. तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्या भरपूर साऱ्या डिझाईन बघू शकता. तुम्हाला जशी आवडेल तशी घेऊ शकता. मी माझ्या साडीवरच्या मॅचिंगची मागवलेली आहे ज्वेलरी, तर ही मला खूप सुंदर रिसीव्ह झाली आहे, सगळ्यांना खूप जास्त आवडली आहे. तर हा खूप सारा प्रेम द्या आणि ज्वेलरी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जेव्हा लुक मी करेल ते तर तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला लुकमध्ये बघायला भेटेलच की ज्वेलरी कशी दिसणार आहे. तर तर बघा, ही आहेत आमच्या मावशीबाई, म्हणजेच फौजींच्या मावशी, म्हणजेच माझ्या पण मावशी. मी काय त्यांना सासूबाई वगैरे म्हणत नाही किंवा आत्या काय तसं म्हणत नाही, आई वगैरे, मी पण यांना मावशीच म्हणते. तर अशा सुंदर अशा ते उभं राहिल्यात, त्या मला सांगतात आमच्या गावाकडचे लोक म्हणतात की तुझे व्हिडिओ बघतो, तुमच्या सुनबाईचे किती छान करतात, हाय ना मावशी? <laughs> सगळ्या त्या मला आता सांगत होत्या. त्याच फक्त आलेल्या आहेत रात्री एकट्या, आता बाकीचे सगळे दुपारनंतर येतील तीन चार वाजेपर्यंत. तर ते आता आलेल्या आहेत आणि पिऊ पण आलेली आहे, माझी बहीण पण आली आहे, सकाळी तुम्हाला सांगितलं, त्यांना पण अजून इंट्रोड्यूस करायचं आहे आणि त्यांच्या अजून आंघोळ्या झालेल्या नाही आहेत. जेव्हा ते आंघोळ करून फ्रेश होतील तेव्हा मी त्यांना इंट्रोड्यूस करेल. तर चला, तर सर्वांना माहिती आहे आज बेबी शॉवर ब्लॉग सुरू झाला आहे आपला सकाळपासूनच. नली घरी आलेला आहे बेबी शॉवरचा. तर तुम्ही ब्लाऊज बघू शकता, खूप सुंदर असा स्टिच केला आहे, आरी वर्क आणि माझ्या फ्रेंडने स्टिच केलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन पण केलेली आहे ब्लाऊजवरती आणि बॅक साईडून पण तो बघू शकता तुम्ही, पूर्ण फॅब्रिक पेंटिंग आहे आणि आई लिहिलेलं आहे.
तुझा तुझा मोबाईल दे रे मला.
घे त्याच्यात बघा, रेकॉर्ड करता येतं.
तोच आहे ना?
हे तेच सगळे सगळीकडे तोच आहे, झिरो सहा चोवीस. त्याच्यानंतर ब्लाऊजचं पण तुम्ही पाहिलं, ज्वेलरी पाहिली. आता तुम्ही बघणार आहेत साड्या ज्या की मी सुरतवरून मागवल्या होत्या. म्हणजे पुण्यात एका फ्रेंडचं शॉप आहे, सो तिने मला डायरेक्ट तिकडून मिलमधूनच साड्या मागवून दिल्या होत्या. तर ह्या सुंदर अशा साड्या मला रिसीव <clears throat> झाल्या होत्या. तर त्या आपल्याला पार्सल ओपनिंग करून पाहायचं होतं की साड्या कशा आलेल्या आहेत, व्यवस्थित आलेल्या आहेत का, कोणती साडी खराब आहे का, किंवा पार्सल कसं पाठवलेलं आहे, कारण एवढ्या सगळ्या साड्या पहिल्यांदा मागवलेल्या. तर ते चेक करणं आपलं काम आहे. तर ज्या आपल्या प्रोग्रामला ज्या बायका येणार होत्या ओटी भरण्याच्या, तर त्यांना रिटर्न द्याव्या लागतात, सगळ्यांना माहिती आहे कार्यक्रमाला आल्यानंतर. तर मी ह्या सुंदर अशा साड्या मागवल्या होत्या, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर होत्या, एकदम सिल्क सॉफ्ट आणि लेस होती. आपण असं डेली वेअर रेग्युलरला आरामात घालू शकतो साडी, अशी साडी होती. त्याच्यामुळं मला हे फॅब्रिक पण जास्त आवडलेलं. तर मग मी ह्या साड्या ऑर्डर केलेल्या, पण साड्या अगदी जशा मला पाहिजे होत्या तशा चालत्या. कलर वगैरे खूप फ्रेश आले होते किंवा खूप सुंदर वाटत होत्या साड्या. त्याच्यामुळं मी तुमच्यासमोरच अनबॉक्सिंग केलं. पार्सल आदल्या दिवशीच आलेलं रात्री, पण मी ठरवलं होतं की त्याच दिवशी ओपनिंग करायची, म्हणजे बघायला पण मिळतील आणि तुमच्यासोबत पण मला शेअर करता येईल. तर साड्या तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट सिल्क, खूप सुंदर साड्या आलेल्या होत्या. तर ह्या साड्या मी पाहिल्या आणि त्याच्यानंतर मग मी रिलॅक्स झाले, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये ओटी भरून ठेवायची होती. ज्या आपल्या छोट्या छोट्या ओट्या भेटतात सर्वांना माहिती आहे, आपण फक्त साडीच नाही देऊ शकत, त्याच्यासोबत हळदी कुंकू, तांदूळ, हळकुंड वगैरे ते सगळं जे ओटीचं सामान असतं ते द्यावं लागतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं जरा लवकरच आम्ही अकरा साडे अकरा बाराच्या दरम्यानच साड्या काढल्या होत्या.
ओटीचं सामान त्याच्यामध्ये भरून मला आरामसुद्धा करायचा होता, कारण नंतर मला मेकअप होता, मेकअपला येणार होते, मला मेकअपला जायचं होतं.
का तर आपल्याला ओटीचं
तर ते सगळं भरून मस्तपैकी मी आराम केला. निधी पण झोपलेली, मी आणि निधी झोपून गेलो मस्त. आणि हा व्लॉग इथेच थांबवते, कारण मेन बेबी शॉवरचा व्लॉग नेक्स्ट असणार आहे.